हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, वेरूळ आणि अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Chhatrapati Sambhajinagar, B Amravati, C Dharashiv, D Sawantwadi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये वेरूळ आणि अजिंठा लेण्या आहेत. वेरूळ हे भारतातील पूर्वीच्या निजामांच्या हैदराबाद संस्थानातील व महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाषाणातील कोरीव लेण्यांसाठी प्रसिद्ध आहे. इसवी सन 1983मध्ये वेरूळ लेणीला युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित देखील करण्यात आले होते. अजिंठा व वेरूळ या लेण्यांना भेट देण्यासाठी अंदाजे 3 ते 4 तास लागतात. प्रश्न दुसरा आहे, गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? Option A Bhakra Nangal, B Radhanagari, C Jayakwadi, D Koyna. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जायकवाडी धरण आहे. जायकवाडी धरणाची पायाभरणी ही 18 ऑक्टोबर 1965 रोजी भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी केली होती. इंदिरा गांधी यांनी 24 फेब्रुवारी 1976 रोजी याची सुरुवात केली. जायकवाडी धरण हे औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील गोदावरी नदीवर आहे. हा प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. प्रश्न तिसरा आहे, केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? Option A Jalgaon, B Ratnagiri, C Akola, D Jalna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जळगाव हे केळीसाठी प्रसिद्ध आहे. जळगाव शहराला केळीचे शहर असे देखील ओळखले जाते. शेतकरी महाराष्ट्राच्या केळी उत्पादनांपैकी अंदाजे 2/3 उत्पादन केळीचे इथे घेतले जाते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात भाऊ बहिणीसोबत लग्न करू शकतो? Option A Italy, B Sweden, C Pakistan, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाकिस्तान. या देशामध्ये भाऊ बहिणीसोबत लग्न करू शकतो. या देशामध्ये जवळपास 60 ते 70% विवाह हा चुलत बहिणींशी केला जातो. प्रश्न पाचवा आहे, उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? Option A Nagpur, B Lucknow, C Punjab, D Delhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लखनौ ही उत्तर प्रदेशची राजधानी आहे. उत्तर प्रदेश राज्याचे तीन वेगवेगळे प्रदेश आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.